नमस्कार भावानो, मी एक गाणं म्हणणार आहे छोटंसं, म्हणजे चुकलं तर माफ करावे. मी थोडं छोटंसं गाणं म्हणणार आहे, थोडंसं एक मिनटात दोन मिनटात, दोनच दोनच कडवे म्हणणार आहे बघा. पाप करोनी पापी मनना, पाप करोनी पापी मनना, सैरा वैरा पळतय र, सैरा वैरा पळतय र. काय काय केलंच भल्या माणसा, काय काय केलंच भल्या माणसा, देवाला सारं कळतय र. पाप करुनी पापी मनना, पाप करुनी पापी मनना, सैरा वैरा पळतय र, सैरा वैरा पळतय र. काय काय केलंच भल्या माणसा, देवाला सारं कळतय र. काय काय केलंच भल्या माणसा, देवाला सारं कळतय र. पाप करोनी पापी मनना, पाप करोनी पापी मनना, सैरा वैरा पळतय र, सैरा वैरा पळतय र. काय काय केलंच भल्या माणसा, काय काय केलंच भल्या माणसा, देवाला सारं कळतय र.